उपवास असल्यावर तुम्ही सुद्धा साबुदाना खिचडी खाऊन काटाळा असलात किंवा खिचडी खायची नसेल ना तर हे उपवासाचे आपे बनवून खा घरचे सुद्धा म्हणणार मग आम्ही सुद्धा उपवास करायला सुरु करतो एवढे टेस्टी आपे लागते ते मग काय करायचं माहिती त्यासाठी एक वाटी घ्यायची बगर किंवा वरही म्हणते ते आणि अर्धी वाटी घ्यायची साबुदाना याला आहे ना एक दोन मिनिटं मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आणि त्याला नंतर थंड करून बारीक करून घ्यायचंय आता हे थंड झालं होतं मी याला बारीक करून घेतलं एकदम पावडर सुद्धा नाही करायची थोडासा दरदर ठेवायचं नंतर त्यात दही टाकायचं ज्या वाटीने भगर घेतली होती ना तेच वाटी एक भरून दही टाकायचं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडस फिरून घ्यायचं नंतर त्याच्यात पाणी टाकायचं परत फिरून घ्यायचं आणि एका भांड्यात काढून घ्यायचं आता दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं दहा मिनिटं झाले का त्याच्यामध्ये बारीक मिरची कापून टाकायची शेंगण्याचं कुट टाकायचा भाजल्याला दोन चम्मच मिक्स करून घ्यायचं आणि खाण्याचा सोडा आहे ना एक भर टाकायचा चांगलं मिक्स करायचं सोडा टाकल्याच्या नंतर लगेच गॅसवर पात्र ठेवायचं थोडस तेल टाकायचं आणि एक एक चम्मच करून या बॅटरचा टाकून द्यायचं याच्यामध्ये आता आहे ना याला लो गॅसवर ना तीन मिनिटासाठी झाकण ठेवून ठेवायचं नंतर झाकण काढायचं आणि पलटी मारायचे सगळे असे हळूहळू आणि नंतर परत थोडस तेल टाकायचं परत झाकण ठेवायचं आणि परत दोन तीन मिनटं ठेवून द्यायचं आता अशा प्रकारे ना आपले एकदम मस्त पैकी ना रेडी झालेले येतं तुम्ही बघू शकता कसला भारी याला कलर आलेला आहे जसे दिसतेत ना तसेच खायला सुद्धा टेस्टी येतं याला जाळी सुद्धा खूप छान आलेली आतमध्ये तर तुम्ही ना ह्या आषाढी एखादा शिले ना अशा एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा